श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर 27. सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद्व्यंगो वेदांगो वेदवित् कविः. याचा अर्थ पाहूया. 123 नंबर. सर्वग, जो सर्वत्र जातो म्हणजेच जो सर्वव्यापक आहे असा, कारण हे नेहमीच कार्यामध्ये व्याप्त होते. ज्याप्रमाणे सोने अलंकारात, सागर लाटामध्ये किंवा कापूस वस्त्रामध्ये व्याप्त असतो तसे. ब्रह्म हे जड सृष्टी म्हणजे क्षेत्र व सर्व सृष्टीचा ज्ञाता म्हणजे क्षेत्रज्ञ या दोन्ही स्वरूपात व्यक्त होते. श्री विष्णू म्हणजेच उत्तम पुरुष या दोन्हींच्या पलीकडे आहे. त्याचे ठिकाणी प्रकृतीही नाही व तिचे ज्ञातृत्व सुद्धा नाही. ते सर्वव्यापक परब्रह्म म्हणजेच महाविष्णू होय. 124 नंबर. सर्वविद भानुः, जो सर्वज्ञही आहे, सर्वविद व तेजस्वरूप आहे म्हणजे भानू. ज्ञानप्रकाश हाच सर्व प्रकाशमान वस्तूंनाही प्रकाशित करणारा आहे व तोच प्रकाश अंधकारासही प्रकाशित करतो. केवळ त्याच्याच प्रकाशाने सर्व अनुभव जगत प्रकाशित होते. सर्वविद भानू ही संयुक्त संज्ञा आहे व तिचा अर्थ सर्व ज्ञानवान प्रकाश असा होतो. 125. विश्वक्सेनः, ज्याचे समोर सर्व असुरांचे सैन्यही पराभूत होते व निष्प्रभ ठरते तो विश्वक्सेन. तो महाप्रतापवान व सर्व समर्थ आहे, त्यामुळे त्याचे समोर कोणतेही सैन्य उभे राहू शकत नाही. 126. जनार्दनः.
अर्जयती ह्या क्रियापदाचा अर्थ दोन तऱ्हेने होतो.
दुःख देणे आणि सुख देणे. अर्थात जो दुर्जनांना दुःख व नरकरूपी संकटे देतो व सज्जनांना सुख व शांती प्रदान करतो तो जनार्दन श्री विष्णू. 127 नंबर. वेद. विद म्हणजे जाणणे ह्या धातूपासून वेद ह्या शब्दाची उत्पत्ती झाली आहे. वेद हे ज्ञान प्रदान करतात. परमेश्वरालाच वेद असे म्हणण्याचे कारण परमेश्वर स्वतःच वेद प्रणीत म्हणजे सत्यज्ञान स्वरूप आहे व तोच त्या सत्याचे ज्ञान करून देतो, म्हणून तो स्वतःच वेद आहे. महाभारतात श्री व्यास म्हणतात, भगवान श्रीकृष्ण स्वतःच सर्व वेद आहे.
सर्व शास्त्र स्वरूप आहे, सर्व यज्ञ स्वरूप आहे व सर्वज्ञ आहे. तसेच भगवद्गीतेमध्ये भगवान म्हणतात, केवळ त्यांचेवरील भक्तांवरील प्रेमानेच आत्मस्वरूप असलेला मी स्वतःच ज्ञानमय प्रदीपाने त्यांच्यातील अज्ञानाचा अंधकार नाहीसा करतो. 128 नंबर. वेदवित, जो वेद जाणतो तो. परमेश्वराचा साक्षात्कार झाल्याखेरीज वेदांचा अर्थ पूर्णपणे समजणे शक्य नाही. मनाच्या पूर्ण निस्पंद अवस्थेतच वेदांचे पूर्ण व खात्रीशीर ज्ञान उपलब्ध होणे शक्य आहे व अशी अवस्था म्हणजेच परमेश्वराशी सत्याशी एकरूपता. मी वेदांचा कर्ताही आहे व वेदांचा ज्ञाताही आहे असे गीतेत म्हटले आहे. 129. अव्यंग, ज्याचेमध्ये कुठेही कोणत्याही भागात अपूर्णता नाही असा, सर्वतः परिपूर्ण असा. व्यंग शब्दाचा दुसरा अर्थ व्यक्ती, म्हणून अव्यंग शब्दाचा अर्थ होईल
व्यक्तिरूपाने जो कोणासही कधीही प्रतीत म्हणजे ज्ञात होत नाही तो अव्यंग.
गीता स्पष्टपणे सांगते, हे परमतत्व जाणण्यास अवघड, विचारातीत व विकाररहित आहे. 130 नंबर. वेदांग, ज्याची अंगे वेदस्वरूप आहेत तो. केनोपनिषदांत उपसंहार करताना गुरु स्पष्टपणे सांगतात, सर्वज्ञाने त्याची अंगे आहेत, वेदा सर्वांगानी. 131 नंबर. वेदवित, जो वेदांचे चिंतन मनन करतो तो. वेदांमध्ये जे सूक्ष्म ज्ञान चर्चिलेले आहे त्याचा पूर्णार्थ केवळ शब्दज्ञानाने होणार नाही. त्यातील उच्च भावार्थ समजण्याकरता त्यातील विधानांसह सतत चिंतन मनन करणे आवश्यक असते. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतात की ते स्वतः केवळ वेदकर्तेच नाहीत तर वेदज्ञातेही आहेत. वेदांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याने ह्या विधानाचा अर्थ पूर्णपणे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पोपटपंची केल्याप्रमाणे ते मंत्र मुखोद्गत केल्याने काहीच साध्य होत नाही. तो रस्त्याच्या कडेला असलेल्या जड अचल स्थाणू म्हणजे खांब प्रमाणे केवळ भारवाही होतो. वेदमंत्राचा अर्थ समजून घेऊन सतत चिंतन मनन करणारा व त्याप्रमाणे जीवनक्रम म्हणजे आचरण असलेला तो साक्षात परमेश्वर श्री विष्णूच होय.
132 नंबर कविही ही संज्ञा वेदांमध्ये द्रष्टा या अर्थी वापरली जाते. सर्वसामान्यांना येणाऱ्या अनुभवापेक्षा ज्याला काही अधिक म्हणजे सूक्ष्म प्रचिती येते त्याला कवी म्हटले जाते. ईशावास्योपनिषदांत आपल्याला उल्लेख सापडतो, तो द्रष्टा बुद्धिवान आहे. तसेच बृहदारण्यकोपनिषदात उल्लेख आहे, त्याचेखेरीज अन्य द्रष्टा कोणी नाही. गीतेमध्ये आपल्या विभूती सांगताना भगवान श्रीकृष्ण सांगतात, कवींमध्ये म्हणजे मंत्रद्रष्ट्यांमध्ये मी उशनस शुक्राचार्य कवी आहे. थोडक्यात कारणरूपाने सर्वव्यापी, सर्वज्ञ प्रकाशस्वरूप, युद्धाच्या नुसत्या तयारीने सर्व दैत्यसैन्याला चारही दिशांना पळवणारा, भक्त ज्याची याचना करतात असा, वेदस्वरूप, वेद ज्याचे अंग आहे असा, ज्ञानादिकांनी परिपूर्ण, वेदांचा विचार करणारा, सर्वज्ञ असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर 28. लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः. याचा अर्थ पाहूया. 133 नंबर लोकाध्यक्ष, जो सर्व लोकांवर म्हणजे अनुभव क्षेत्रांवर अध्यक्षता करतो तो. सभेचे संचालन करणे ही अध्यक्षाची जबाबदारी असते. सभेतील चर्चेचे तो शिस्तबद्ध रीतीने नियमन करतो, मार्गदर्शन करतो व शेवटी सभेचे विसर्जन करणे हेही त्याचेच काम असते. सर्व चर्चांमध्ये, वक्त्याच्या भाषणामध्ये अगर कृतीमध्ये जोपर्यंत ते वक्ते नियमानुसार विहित कार्यक्रम पार पाडीत असतात तोपर्यंत तो कोणत्याही तऱ्हेने अडथळा आणीत नाही. त्याचप्रमाणे परमेश्वर जीवांच्या सर्व कर्मामध्ये, त्यांच्या प्रत्यक्ष कृतीमध्ये भाग न घेता व त्यांच्या स्वातंत्र्याला बाधा न आणता अध्यक्ष स्वरूपाने उपस्थित असतो. तो पुरुषोत्तम या शरीरामध्ये साक्षीरूपाने असतो. तोच अनुमती देणारा, आधार देणारा, उपभोग घेणारा स्वामी व परमात्मा स्वरूप असतो. पुराणांच्या मते वामन अवतारामध्ये भगवंतांना तीनही लोकांचे अध्यक्षस्थानी बसविले गेले म्हणून ही संज्ञा त्यांना दिली असे पौराणिकांनी म्हटले आहे. 134 नंबर सुराध्यक्ष.
म्हणजे स्वर्गाचा अध्यक्ष. दैत्य अगर असुरांनी हल्ला केला असता सर्व देव रक्षणार्थ ज्याचेकडे धाव घेतात तो सुराध्यक्ष. आपल्या हृदयातील स्वर्गभूमीतील देव म्हणजे सद्वासना व दैत्य म्हणजे दुष्ट प्रवृत्ती पापवासना. या असुरांकडून जेव्हा देवांच्यावर आक्रमण केले जाते तेव्हा हृदयातील देव म्हणजे सद्वासना ज्याचेकडे आश्रय सहाय्य मागतात व शरण जातात तो हृदय सिंहासनस्थ म्हणजे अध्यक्ष श्री विष्णू होय. 135 नंबर धर्माध्यक्ष. जीवांची सर्व कर्मे परमात्म्याच्या अध्यक्षतेखालीच होत असतात. त्या कर्मातील सत्प्रवृत्ती अगर दुष्प्रवृत्ती आत्मप्रकाशानेच प्रकाशात आणली जाते. जे परमतत्व सतत शरीर, मन, बुद्धी याची सर्व कर्मे प्रकाशित करते व धर्मही प्रकाशित करते ते तत्व म्हणजेच धर्माध्यक्ष भगवान श्री विष्णू होय. 136 नंबर कृताकृतः. कृत म्हणजे जे झालेले आहे, प्रगट झालेले अगर कृतीत उतरले आहे ते. अकृत म्हणजे जे झालेले नाही, प्रगट झालेले नाही अगर कृती झालेली नाही असे. कृत या शब्दाने कृत्याच्या सर्व क्रियाकर्माचा परिणाम जे कार्य त्याचा निर्देश केला जातो. अकृत या संज्ञेने जे अद्याप व्यक्त झालेले नाही, कार्यरूपाने प्रकट झालेले नाही असे कारण सुचविले आहे. स्थाणू पुरुष ह्या उदाहरणातील स्थाणू हा आत्मस्वरूप आहे. त्याचेच ठिकाणी कार्य व कारण स्वरूपातील व्यक्त अव्यक्तांची भ्रांत रूपातील क्रीडा प्रतीतीस येते. या संज्ञेने कृत हे व्यक्त म्हणजे कार्य व अकृत हे अव्यक्त म्हणजे कारण या दोन्हीचे निर्देशन केले आहे. 137 नंबर चतुरात्मा. परमात्मा हा चतुर्विध असून आत्मा हा परमात्म्याची विभूती मात्र आहे. ज्या तत्वांच्या आधारानेच केवळ विश्वाच्या उत्पत्ती, स्थिती व लयाचा खेळ अनंतकालपर्यंत चालू राहतो ती तत्त्वे परमात्म्याच्या विभूती आहेत. विष्णुपुराणात परमात्म्याचे उत्पत्तिकर्ता, स्थितिकर्ता व संहारकर्ता अशा चार स्वतंत्र विभूती सांगितल्या आहेत. शुद्ध वेदांताच्या अभ्यासाच्या दृष्टीने आत्मतत्व हे निर्द्वंद्व असून त्याचेखेरीज इतर कशाचेच अस्तित्व नाही.
व्यष्टी व समष्टी मधील स्थूल, सूक्ष्म व कारण देह हे सर्व जड तत्वांचा खेळ असून सर्व आत्मतत्वाच्या विभूती आहेत. ते परमतत्व त्या सर्वांच्या पलीकडे आहे. जागृत, स्वप्न, सुषुप्ती व चतुर्थ अवस्था तुर्या ह्याही सर्व विभूती होत व या विभूती धारण करणारे शुद्ध चैतन्य तुर्येच्याही पलीकडे असल्याने त्याला तुर्यातीत असे म्हटले आहे. 138 नंबर. चतुर्व्यूह. जो चार सामर्थ्यशाली शक्तींमधून व्यक्त होतो तो व्यूह, म्हणजे चार स्तरांवर व्यूह प्रकट करणारे ते परमसत्य सर्व अनुभव जगत उत्पन्न करते व त्यालाच व्यापून राहते, म्हणून तो श्री विष्णू होय. वैष्णवांचे वाङ्मयानुसार हे विश्व उत्पन्न करण्याकरता श्री महाविष्णूच चार शक्तिरूपांनी व्यक्त झाला, म्हणजे व्यूह, व त्यांची नावे आहेत वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. ह्या विश्वाचे धारण करण्याकरता ज्याचेजवळ ह्या चार महान शक्ती आहेत तो परमात्मा श्री विष्णू. 139 नंबर. चतुर्दंष्ट्र. संस्कृत भाषेप्रमाणे मांसभक्षक प्राण्यांच्या जबड्यातील खालचे व वरचे पूर्ण वाढलेले सुळे दात त्याला द्रंष्टा या नावाने ओळखले जातात. चतुर्दंष्ट्र ही संज्ञा भक्त प्रल्हादाचे रक्षण करणाऱ्या नरसिंहाच्या मुखातील दंष्ट्राची आठवण करून देते. तसेच पुराणांमध्ये स्वर्गातील इंद्राचा भव्य हत्ती ऐरावत या नावाने ओळखला जातो व त्याला चार सुळे आहेत असे वर्णन आहे. चार सुळे असलेला ऐरावत ही ज्याची विभूती आहे तो महाविष्णू होय. चार दात म्हणजे दुसरे काही नसून ज्याचे मांडुक्य उपनिषदांत चतुष्पाद असे वर्णन आले आहे ते पाद आहेत. जागृत, स्वप्न, सुषुप्तीमधील जाणीवेची क्रीडा म्हणजेच त्या आत्मतत्वाच्या सामर्थ्याचे व दिव्यतेचे प्रगटीकरण होय. ह्या तीनही अवस्थांचा विचार करता असे दिसते की या सर्वांपलीकडे चतुर्थ अवस्था ही सर्वावस्थांची आधारभूत आहे. ज्या द्वंद्वातील अवस्थेच्या आधारावरच ह्या सर्व द्वंद्वात्मक, सुखदुःखात्मक व भयकारक स्थितीचा म्हणजे जागृत, स्वप्न इत्यादी स्थितींचा अनुभव घेणे शक्य आहे, ती द्वंद्वातीत आत्मस्वरूप अवस्था म्हणजेच महाविष्णू होय.
140 नंबर. चतुर्भुजः, ज्याला चार हात आहेत असा. श्री विष्णूला चार हात आहेत हे प्रसिद्धच आहे. या हातामध्ये त्याने शंख, चक्र, गदा व पद्म धारण केले आहे. मानवांमध्ये धर्माची स्थापना व धारणा व्हावी म्हणून परमेश्वराने ही चार आयुधे धारण केली आहेत असे पुराण सांगते. शंख आपल्या नादाने मनुष्यांना धर्मपथावरून चालण्याचे आवाहन करतो व हाच पथ त्यांना पूर्णता व शांतिस्वरूप असे विष्णुपद प्राप्त करून देईल असे सांगतो. आपल्यापैकी अनेकजण इंद्रिय सुखाने भुललेले असल्यामुळे आपल्या अंतरंगामधील पांचजन्य शंखाचा हा सूक्ष्म आवाज ऐकण्याचेच नाकारतात. तेव्हा परमेश्वर आपली गदा चालवितो. त्यामुळे आपल्याला काही सामान्य संकटांना व अडचणींना सामोरे जावे लागते. त्यातील काही संकटे सामाजिक, राजकीय किंवा वांशिक स्वरूपाची असतात. मनुष्याने तरीही या शंखनादाचा अव्हेर केला तर परमेश्वर आपले सुदर्शन चक्र टाकतो व ते कालस्वरूप चक्र सर्वांचा संहार करते. ते आवाहन किंवा शिक्षा ज्या एका अंतिम ध्येयाकडे जाण्यास उद्युक्त करीत असतात ते ध्येय परमेश्वराचे हातातील कमलाने निर्देशित केले आहे. मनुष्याचा आत्मा हा विष्णुस्वरूप असून तो ज्या सूक्ष्म देहातून प्रतीत होत असतो त्याला चार अंगे म्हणजे भुजा आहेत. त्यांचे काम आहे पार्थिव जड देहाचे त्यांच्या सर्व क्रियांमध्ये नियमन करणे व संरक्षण करणे. हा सूक्ष्मदेह अंतःकरण चतुष्टय रूपाने मन, बुद्धी, चित्त व अहंकार या चार शक्ती धारण करतो. त्यापैकी चित्त हे कमल आहे, बुद्धी ही शंख आहे, अहंकार ही गदा आहे व मन हे चक्र आहे. पीतवस्त्रधारी नीलवर्ण असलेला श्री विष्णू आत्मस्वरूप असून ही चार तऱ्हेची उपकरणे त्यांनी सर्व बरे वाईट द्वंद्वात्मक अनुभव जगत चालविण्याकरता धारण केली आहेत. अशा प्रकारे आत्माच ह्या चार साधनांनी कृतिशील असतो, म्हणून त्या विष्णूला नाव पडले आहे चतुर्भुजः. थोडक्यात सर्व लोकांचा साक्षी, देवतांचा अध्यक्ष, अनुरूप फल देण्यास धर्म व अधर्म प्रत्यक्ष पाहणारा, कार्यरूपाने उत्पन्न आणि कारणरूपाने उत्पन्न न झालेला, सृष्टीच्या उत्पत्तीसाठी ब्रह्मा, दक्षादी प्रजापती, काल आणि संपूर्ण जीव ह्या चार विभूती स्वरूप असलेला वासुदेव, प्रद्युम्न, अनिरुद्ध, संकर्षण अशा चार मूर्ती असलेला, चार दाढा असलेला नरसिंह रूप, चार हात असलेला असा या श्लोकाचा अर्थ होतो.
श्लोक नंबर 29. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या सहस्रनामांपैकी हे 141वं नाव भ्राजिष्णू. जे स्वयंप्रकाशी ज्ञानतत्व सर्व जगत प्रकाशित करते ते ते ज्ञानतत्व हा प्रकाश दुसऱ्या कशापासूनही घेत नाही. हा प्रकाशाचाही प्रकाश असून तो अंधकारासही प्रकाशित करतो. उपनिषदांनीही ठामपणे उद्धृत केले आहे की तेथे सूर्याचा प्रकाश नाही, तारका चंद्राचा प्रकाश नाही, तसेच विद्युलताही नाही, तर अग्नी कोठून येणार? त्याच प्रकाशामुळे या सर्वांना प्रकाश मिळतो व ते प्रकाशित झाले असता या सर्वांचे ज्ञान होते. 142वं नाव भोजनम. या संज्ञेचा प्रथम अर्थ होतो अन्न म्हणजे खाद्यपदार्थ, परंतु तत्त्वज्ञानात या शब्दाला व्यापक अर्थ आहे. भोजन या शब्दात सर्व इंद्रियांना प्रतीत होणारे त्यांचे उपभोग्य अनुभव जगत समाविष्ट होते. इंद्रियांना प्रतीत होणारे सर्व विषय, अंतर्गत मानसिक क्रिया प्रतिक्रिया, जड जगतातील विचित्र पूर्ण सर्व विषय या सर्वांच्या समुच्चयाने जी संकल्पना तयार होते तिला माया असे संबोधण्यात येते. मायेच्या कार्यावरून व तिच्या स्वरूपावरून टीकाकारांनी तिलाच भोजन अशी संज्ञा देऊन टाकली. 143 नंबर भोक्ता, उपभोग घेणारा. हे उपभोग्य अनुभव जगतच केवळ श्री विष्णू स्वरूप आहे असे नाही, तर उपभोग घेणारी इंद्रिये व विषयातून मिळणारे सुख दुःख हेही सर्व लक्ष्मीपती विष्णूंच्याच अस्तित्वाने प्रतीतीस येते. शुद्ध ज्ञान स्वरूप चैतन्य स्थूल, सूक्ष्म व कारण देहामधून अभिव्यक्त होते व जागृत, स्वप्नद्रष्टा किंवा सुषुप्त अशा अवस्था धारण करते व या जीवनातील सर्व बऱ्या वाईट घटनांचा जीवरूपाने अनुभव घेते. चैतन्य अगर पुरुष प्रकृतीशी तादात्म्य पावून तिच्या गुणांबरोबर अगर अनेक कार्यांबरोबर एकरूप होतो व त्यातून उत्पन्न होणाऱ्या अनेक विकारांचा व अवस्थांचा अनुभव घेतो. शुद्ध स्वरूपात आत्मा हा कार्यरहित आहे, परंतु मायेच्या सान्निध्यात तोच कार्यकारी असल्याचे भासते व त्यामुळेच कर्मातून उत्पन्न होणारे सुखदुःखरूपी फल भोगणारा भोक्ता तो होतो. 144 नंबर सहिष्णू. बाह्य घटना व त्यांचे परिणाम जो अत्यंत शांतपणे व अलिप्ततेने सहन करू शकतो त्यास सहिष्णू म्हटले आहे.
पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्याच्या प्रतिबिंबामध्ये कितीही फेरबदल झाले तरी अंतराळातील सूर्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. त्या प्रतिबिंबाच्या संदर्भाने सूर्य सहिष्णू आहे व आपल्या असंख्य प्रतिबिंबांचा केवळ साक्षी आहे. सहिष्णू या संज्ञेचे संस्कृतमध्ये इतर दोन अर्थ आहेत, क्षमा करणारा आणि दुसरं जेता. आपल्यामधील अनेक दुष्कृतींना श्री विष्णू क्षमा करतो व आपल्या अनेक प्रतिकूल दुष्प्रवृत्ती जिंकतो. 145 नंबर, जगदादिजः. जो विश्वाच्या म्हणजे जगताच्या उत्पत्तीच्या पूर्वी म्हणजे आधी जन्मला म्हणजे जह, तो जगदादिज श्री विष्णू. प्रलयाचे वेळी जेव्हा सर्व स्थूल व सूक्ष्म शरीरे महाकारण देहामध्ये लीन होऊन राहतात तेव्हा ते जगत ईश्वरामध्ये लीन झाले असे म्हणतात. पुन्हा उत्पत्तीचे वेळी स्थूल जगत निर्माण होते. त्यापूर्वी त्याची सूक्ष्म विचारात्मक म्हणजे स्पंदनात्मक अवस्था असते. त्या विचारांनी मन बुद्धीची घडण होते. ज्यावेळी परमात्मा ह्या समष्टी मनातून व्यक्त होतो त्यावेळी त्याला हिरण्यगर्भ असे संबोधिले जाते. तेच सर्व पदार्थांचे उत्पत्तीस्थान आहे. या हिरण्यगर्भावस्थेतून सर्व स्थूल सृष्टी व्यक्त दशेला येते व परमात्मा विराट आत्मा ह्या स्वरूपात तेथे कार्य करतो. महाविष्णू जो विश्वातील सर्व स्थूल देह जन्माला येण्याचेही आधी जन्मला, त्याचेपासूनच सर्व जगत उत्पन्न झाले म्हणून हिरण्यगर्भ या नावाने उद्धृत केला जातो व तोच जगताचा कर्ता आहे. 146 नंबर, अनघ. अघ म्हणजे पाप किंवा मल, अनघ म्हणजे पाप नाही असा किंवा ज्याचे ठिकाणी अपूर्णतेला कलंक नाही असा. तसेच सकाम कर्मातून निर्माण होणाऱ्या सुखकारक अगर दुःखकारक वासनांमध्ये तो कधीही लिप्त होत नाही म्हणून तो अनघ आहे. आत्म्याचा ज्ञानप्रकाश मनाला प्रकाशित करतो, परंतु मनातील सद्गुणांची शांती अगर पाप वासनेची खळबळ आत्मप्रकाशावर प्रभाव पाडू शकत नाही, कारण प्रकाशक हा नेहमीच प्रकाशाहून भिन्न असतो. म्हणूनच छांदोग्य उपनिषद म्हणते, तो पापरहित आहे.
147 नंबर. विजयः जय मिळविणारा, जो आत्म्याचे सत्य ज्ञान जाणतो व त्यानंतर प्रकृतीच्या बंधनातून मुक्त राहू शकतो, शरीराच्या सुखदुःखात्मक यातनांवर विजय मिळवू शकतो, तसेच मनाच्या भावना कल्पनांचे पलीकडे जाऊ शकतो, तो विजय स्वरूप श्री विष्णू होय. अर्थात प्रकृतीवरील विजयाचे स्थान म्हणजे आत्म्याचे स्थान, आत्म्याची शांती व सुसंवादित्व जगातील विविध द्वंद्वाच्या गलबल्याने कधीच नष्ट होत नाही. अर्जुनाचे एक नाव विजय होते व श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात, पांडवांमध्ये मी अर्जुन आहे. 148 नंबर. जेता नेहमी जिंकणारा, सर्व व्यवहारामध्ये नेहमी त्याचाच जय होत असतो. ज्याला कधीही अपयश माहीत नाही तो जेता म्हणजे श्री विष्णू. उपनिषद म्हणते, सत्याचाच नेहमी जय होतो, असत्याचा कधीही नाही. 149 नंबर. विश्वयोनिः ह्या संज्ञेचे दोन तऱ्हेने अर्थ केले जातात. एक म्हणजे जो सर्व विश्वाचे उत्पत्तीस्थान म्हणजे कारण आहे तो, आणि दुसरं म्हणजे सर्व विश्व हे ज्याला कारणस्वरूप होतो तो. ज्यांना आतापर्यंतच्या विवेचनावरून पहिला अर्थ अत्यंत सुलभ व स्पष्ट झाला आहे, त्यांना दुसरा अर्थ मात्र खचितच गोंधळात टाकणारा वाटेल. परंतु पुराणांच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास दुसरा अर्थही तर्कसंगत आहे. परमात्म्याने या विश्वामध्ये जगातील विशिष्ट परिस्थिती करताच वेळोवेळी अवतार घेऊन स्वतःला प्रगट केले आहे. म्हणजेच त्याच्या प्रगटीकरणाचे विश्व हे कारणच झाले आहे. 150 नंबर. पुनर्वसुः जो पुन्हा पुन्हा शरीरातील वेगवेगळ्या उपकरणांमध्ये वस्ती करतो, स्थित होतो, तो पुनर्वसू. थोडक्यात प्रकाशरूप मायारूपाने आस्वाद घेण्यास योग्य पुरुषरूपाने भोगणारा, दैत्यांचे बळ सहन करणारा, जगाच्या आधी हिरण्यगर्भरूपाने स्वतः उत्पन्न होणारा, निष्पाप, ज्ञान, वैराग्य व ऐश्वर्य इत्यादी गुणांनी विश्वाला जिंकणारा, स्वभावतः भूतमात्राहून वरचढ पुन्हा पुन्हा शरीरात आत्मरूपाने राहणारा, असा या श्लोकाचा अर्थ होतो. रामकृष्ण हरी.